तर हाय गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर अशाच प्रकारे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी आणि त्यासाठी आपण कुठं चाललो आहे, कोण कोण सोबत, ते सगळं तुम्हाला पुढं बघायला भेटेल. आणि तोपर्यंत आपण हे बघा, बाहेरचा व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय आणि पूर्ण पाऊसच चालू आहे सकाळपासून, तरी पण आपण जाऊ. तर खूप दिवसांनी आपण आता रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. आता बदलापूर स्टेशनला आहे मी. तर आता ट्रेनची वाट बघूया. ट्रेन आली की जाऊ बसून, पुढे भेटू तुम्हाला. तर आता आम्ही इथं दादरमध्ये पोहोचलेलो आहेत, म्हणजे स्टेशनपासून खूप दूर आलेलो आहे आणि बॉबी पण भेटलेला आहे. मी ज्या ट्रेनला होतो त्या ट्रेनमध्ये बॉबी चढला होता घाटकोपरवरनं. आणि आता इकडनं म्हणजे अजून 5 मिनटं लागतील आम्हाला चालत चालत जायला. आणि तिकडं अजून एक जण थांबलाय आमच्यासाठी, आमचा भाऊ. तर बॉबी पण भेटले, मस्त जाऊ दर्शन वगैरे घेऊ आणि तुम्हाला पण दर्शन करू. तोपर्यंत कंटिन्यू बघत राहा. अरे बघा, आम्ही एवढं स्टेशनपासून चालत चालत येऊन आता इथं पोहोचलेलो आहे चैत्यभूमीच्या इथं. आणि कसं खूप वर्षानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर इथं आम्ही चैत्यभूमीला आलेलो आहेत. हे बघा इकडं मागं. तर आता इथं पोहोचलोय, मस्त दर्शन वगैरे घेऊ, जरा वेळ बसू मस्त एकदम शांत, मग भेटू तुम्हाला पुन्हा.
मोठा बोलतोय ना तू.
तर बघा, आम्ही इथं मस्त आतमध्ये पोहोचलेलो आहेत आणि इकडं बघा किती मस्त हवा सुटली. हो इकडं करण. तर मस्त थंड हवा सुटली इथं. करण, ऊन लागते का?
ऊन लय लागते, घाम येऊ लागला कधी तर.
जय भीम भाऊ.
जय भीम. जय भीम.
जय भीम.
तर तो करण आणि आकाश तिकडेच थांबले, कारण की ते दर्शन घेऊन आधीच आले होते. आमची वाट बघत बघत आम्ही आत्ता इथं पोहोचलो ना. तर आता आम्ही चाललोय आतमध्ये दर्शन घ्यायला. एकदम मस्त थंड हवा सुटली इथे, एक नंबर वाटतंय मस्त. आणि संडेमुळे खूप गर्दी पण इथं. तर चला जाऊ आतमध्ये आणि बघू व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ फोटो काढायला तर आता अलाउड तर नाहीच आहे, जरा भेटलं चुकून वगैरे काढायला तर तुम्हाला पण दाखवू आतमध्ये. तर इथपर्यंत आम्ही शूट करू शकतो. आतमध्ये जाऊ, दर्शन वगैरे घेऊन परत तुम्हाला भेटू. तर आता आम्ही जस्ट आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं. खूप गर्दी होती त्याच्यामुळे म्हणजे आतमध्ये शूट वगैरे करायला आता अलाउडच नाही, सगळे खूप गर्दी आहे ना, आज संडे आहे त्या कारणामुळं. तेव्हा तुम्ही बाहेरनंच दर्शन घ्या. आणि ऊन पण खूप कडक आहे आता सध्या इथं. चला चप्पल घालू. तर आता आम्ही इकडे बाहेर थांबलोय, फोटो वगैरे काढतोय आणि हा करण बघा इकडे व्हिडिओ काढतोय. तर आम्ही पण मस्त इथं फोटो व्हिडिओ काढलेत. खाली इंस्टाग्रामची ID येत असेल तिथं बघा, मस्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असंच प्रेम राहू द्या.
इकडं आलो मस्त, खूप ऊन आहे मस्त. जरा इथं दुकानं वगैरे आहेत तिथं मस्त फिरलो जरा. आणि इकडं गार्डन बनवलेलं आहे मस्त. आता या गार्डनमध्ये जाऊ मस्त जरा. इथं मस्त वरतून हवा वगैरे मस्त लागते, वरतून व्ह्यू पण मस्त दिसतो खूप.
फोटो बिटो काढू.
फोटो वगैरे काढू. करण साळवे काय बोलायचं,
फॉलो फॉलो करो.
फॉलो करा फक्त याला. आयडी गिडी काय नाही सांगणार, तुम्ही शोधा फॉलो करा.
हा, करण साहेब सांगितलं ना आपली आयडी.
तेव्हा खाली मस्त किती पाणी आहे. एक नंबर हवा सुटली, एक नंबर हवा, एक नंबर हवा मस्त, एक नंबर. तर आता मस्त इथं आम्ही येऊन बसलो मस्त. ऊन तर खूप आहे इथं, गरम पण होते. म्हणजे कसं समुद्र आहे ना बाजूला, मस्त थंड हवा लागते. आणि आम्ही 6 महिन्यातनं एकदा नाही तर असं वर्षातनं एकदा इथं येतच राहतो, कारण की इथं मस्त एकदम शांत वाटतं आल्यावरती. आणि इकडं दर टायमाला इथं दर्शन वगैरे घ्यायला आलंच पाहिजे. तुम्हीच बघा ना, मस्त हवा वगैरे सुटली, मस्त बाजूला समुद्र वगैरे एकदम शांत, आणि सगळे पब्लिक इथे येऊन बसलेली बघा. हे बघा इकडं गप्पा मारत बसलेत. तर मस्त एकदम किती वेळा इथं आम्ही इथं खूप वेळ इथं बसलोय, पण हवा एक नंबर सुटली ना, जिथपर्यंत नजर जाईल ना तिथपर्यंत मस्त समुद्रच समुद्र दिसतोय. हे बघा मस्त पाण्याचा एकदम शांत आवाज येतोय. तुम्हाला पण आवाज येत असेल तर ऐका जरा नीट. तर आता हे बघा आम्ही इकडे मस्त फोटो व्हिडिओ काढलेले आहेत. तर आम्ही मस्त इथं फोटो व्हिडिओ काढले. तर आता आम्ही इकडनं निघालो की आता 5:30 वाजले असतील. तर खूप मस्त वाटलं, एकदम शांत. थोडं अर्धा एक घंटा झाला आम्ही इथं बसलो असं मस्त. समुद्राचा आवाज वगैरे खूप मस्त होता.
चला आता आपण इकडनं जाऊ. खूप मस्त वाटलं इथं, तुम्ही पण या कधीतरी. आम्ही तर 6-6 महिन्याला येतच राहतो. कसं एकदम शांत वाटतं, एकदम सुकून वाटतं इकडं आलं की. आणि कसं दर्शन वगैरे घेतलं कसं एक नंबर. आणि जाऊ समोर मस्त चहा वगैरे पिऊ, जरा पाणी वगैरे पिऊ, खूप ताण लागलेली आहे. चहा पाणी करू मस्त आणि तिकडनं आपण आपल्या घरी चालल्या जाऊ. तर आता इकडं दरवेळेस सारखं आम्ही इथं थांबलेलो आहे चिकन वडापाव खायला. एक नंबर भेटतो, 25 रुपयाला एक. तर आम्ही आता चौघांची ऑर्डर दिलेली आहे, तर इकडनं घेऊ चिकन वडापाव खाऊ, पाणी वगैरे आता पिऊ मस्त आणि जाऊ.
रेल्वे होते ना, त्याच्यामुळे मी 100 रुपये घेतले, नाही घेतले मग कॅश.
चला भेटू तुम्हाला चिकन वडापाव आल्यावर.
पावसाळ्यात तर अजून भारी वाटतंय तिकडं.
तरी बघा 4 वडापाव आलेले आहेत आमचे. वडापाव म्हणजे चिकन वडापाव आहेत ते, खूप मस्त लागतं. दरवेळेस आम्ही इथंच खातो. चला आता खाऊ, भेटू तुम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये पुढे गेल्यावर.
आपल्या गावात स्टेशनला पण लय भारी भारी फोटो होते ना. स्टेशनला आपल्या इथं फोटो आपल्या हे बघ ना, हे बघ स्टेशनला.
काय करण कसा आहे वडापाव? एक नंबर. आपल्या गावाला ना. हा चला खाऊ.
हा.
तर आता 5:45 वाजत आलेले आहेत. तर आता आम्ही इकडनं दादर स्टेशनला पोहोचलेलो आहेत चैत्यभूमीवरनं निघून. तर तुम्हाला इथपर्यंत आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना शेअर करून टाका, तुमचे जेवढे पण ओळखीचे असतील तेवढ्या सगळ्यांना शेअर करून टाका. आणि बघा दादरचं मार्केट. चला बाय बाय.